मुंबई लोकल ट्रेनने प्रवास करताना मुंब्रा स्टेशन आल्यावर या भल्या मोठ्या डोंगराच्या कुशीत असलेले आई मुंब्रा देवीचे मंदिर तुमच्यापैकी अनेकांनी ट्रेनमधून पाहिलं असेल. आज आपण चाललोय याच आई मुंब्रा देवीच्या दर्शनाला. नमस्कार, मी स्नेहा, SnehPravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मुंब्रा देवीला जाण्यासाठी जर तुम्ही मुंबईकडून येत असाल तर मुंबई मध्य रेल्वेमधील बदलापूर, कल्याण, डोंबिवली, कर्जत यापैकी कोणतीही स्लो ट्रेन पकडून मुंब्रा स्टेशनला उतरू शकता. जर तुम्ही बदलापूर, कर्जतकडून येत असाल तर C S M T slow local पकडून तुम्ही मुंब्रा स्टेशनला पोहोचू शकता. मुंब्रा स्टेशनला उतरून चार नंबर प्लॅटफॉर्मच्या दिशेने स्टेशन बाहेर येताच हा फ्लायओव्हर ब्रिज दिसेल. त्या ब्रिज खालचा रस्ता ओलांडून फक्त एक मिनिट चालल्यावर मुंब्रा देवीचा प्रवेशद्वार दिसू लागतो. मुंब्रा हे असे शहर आहे जिकडे पूर्वेला फक्त लांबवर पसरलेली खाडी आहे व पश्चिमेला मुंब्रा देवीचा डोंगराळ भाग आणि वसाहत आहे. मुंब्रा देवीवरूनच या शहराला मुंब्रा असे नाव पडले. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर दोन मिनिटे हा चढणीचा रस्ता पार करावा लागतो. त्यानंतर लागतो आई मुंब्रा देवीच्या डोंगराचा पायथा. आम्ही या वर्षी नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मुंब्रा देवीच्या दर्शनाला गेलो होतो, तेव्हा चित्रीकरण केलेला हा व्हिडिओ आहे. वीकेंड असल्यामुळे बरेच लोक मुंब्रा देवीला येत होते. डोंगराच्या पहिल्या पायरीवरच आई मुंब्रा देवीची पावले आहेत. या पावलांना वंदन करून आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. जवळपास साडेसातशे ते आठशे पायऱ्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार अर्धा ते एक तासात तुम्ही वरती मंदिरात पोहोचू शकता. डोंगराच्या पायथ्यापासूनच देवीसाठी ओटीच्या साहित्याचे अनेक स्टॉल्स आहेत. पण जेव्हा तुम्ही वरती मंदिरात पोहोचाल तिकडे देखील ओटी साहित्याचे दुकान आहे. त्यामुळे खालूनच हे साहित्य घेत चढून जाण्यापेक्षा वर पोहोचल्यावर तुम्ही हे साहित्य विकत घेऊ शकता. सुरुवातीच्या काही पायऱ्या चढून वर आल्यावर हा टनल लागतो. या टनलच्या वरती मुंब्रा बायपास रोड आहे. टनल पार करून दहा बारा पायऱ्या चढून वर आल्यावर हा मुंब्रा बायपास रोड दिसतो. मुंब्र्याचा हा डोंगर खणून हा रोड तयार करण्यात आला आहे. तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने या रोड मार्गे देखील देवीच्या दर्शनाला येऊ शकता. हा आहे आई मुंब्रा देवी डोंगराचा मुख्य प्रवेशद्वार. हा जो डोंगर माथा दिसत आहे तिकडेच आई मुंब्रा देवी विराजमान आहे. संपूर्ण मंदिरापर्यंत अगदी व्यवस्थित अशा पायऱ्या या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत.
त्यामुळे चढताना इतका थकवा जाणवत नाही. मी कॉलेजला असताना दहा वर्षांपूर्वी मुंब्रा देवीला आले होते. त्यावेळी या ठिकाणी पायऱ्या नव्हत्या व पूर्णपणे सह्याद्रीच्या गडकिल्ल्यांप्रमाणे खडकाळ मार्ग होता. पण आता बरीच सुधारणा या ठिकाणी झालेली आहे. जसजसे वर चढत जाल तसतसे निसर्गाचे सुंदर रूप पाहायला मिळते. नुकताच आदल्या दिवशी पाऊस पडला होता, त्यामुळे निसर्ग आणखीन फुलून आला होता. पायऱ्या चढताना मागे वळून पाहिल्यावर हा सुंदर निसर्ग व दूरवर पसरलेली खाडी दिसून येते. पावसाळ्यात इथल्या निसर्ग सौंदर्यात आणखीन भर पडलेली असते व जागोजागी लहान लहान पाण्याचे प्रवाह, धबधबे दिसून येतात. काही पायऱ्या चढल्यावर मारुती मंदिर व साथी आसरा देवी मंदिर दिसते. तिकडे आपण दर्शन घेऊयात. साथी आसरा देवीच्या या पाषाणातील सात मूर्त्या या ठिकाणी दिसून येतात. हनुमानाच्या सुंदर मूर्तीचे दर्शन या ठिकाणी घडते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस भरपूर लोक आई मुंब्रा देवीच्या दर्शनाला येत असतात. त्यामुळे जागोजागी वडापाव, साबुदाणा वडा, काकडी, लिंबू पाणी असे अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स संपूर्ण दर्शन मार्गामध्ये दिसून येतात. तुम्ही नॉर्मल डेजमध्ये जरी आलात तरी प्यायचे पाणी, लिंबू पाणी तुम्हाला या साथी आसरा देवी मंदिराच्या बाजूच्या स्टॉल्सवर मिळेल. प्रत्येक शंभर पायऱ्यांनंतर जागोजागी बसण्यासाठी बाकड्यांची सोय देखील दर्शन मार्गामध्ये दिसून येते. दम लागल्यावर तुम्ही या बाकड्यांवर किंवा पायऱ्यांवर देखील बसत बसत हा मुंब्रा देवीचा डोंगर पार करू शकता. दर्शन मार्गामध्ये दोन्ही बाजूला हिरवीगार झाडे, मागे पसरलेला खाडीचा जलाशय आणि समोर दिसणाऱ्या डोंगर रांगा पाहत मुंब्रा देवीच्या या पायऱ्या चढण्याचा अनुभव शब्दात व्यक्त करण्यापलीकडचा आहे. लहान मुले, तरुण मंडळी तसेच अगदी ज्येष्ठ नागरिक सुद्धा मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी उत्साहाने येत असतात. खरोखरच आई मुंब्रा देवीच सर्व भक्तांना सुखरूप मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी शक्ती देत असते. फायनली आता आई मुंब्रा देवी मंदिराचा मुख्य एंट्रन्स दिसू लागलाय. आपण पाहू शकता, मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी देवीसाठी खण, नारळ, साडी असे ओटीचे सर्व साहित्य मिळते. आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपात. सर्वप्रथम काळ भैरवाचे दर्शन आपल्याला घडते. हा आहे आई मुंब्रा देवीचा गाभारा. सर्वात वरती आई मुंब्रा देवीची मूर्ती आहे व त्याखाली शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, काळरात्री, महागौरी व सिद्धिदात्री अशा नवदुर्गांचे दर्शन आपल्याला घडते. मुंब्रा देवीच्या या मूर्त्या स्वयंभू असून या सर्व मूर्त्या पांडवकालीन असल्याचे मानले जाते. नवरात्रीमध्ये मुंब्रा देवीसह या नवदुर्गांचे दर्शन घडणे मांगल्याचे प्रतीक मानले जाते.
गाभाऱ्या बाजूलाच आपल्याला विष्णू अवतार असलेला मुंब्रा देवीचा भाऊ गवळी दादा व देवीचे वाहन ओढणारे गाडीवाले बाबा यांच्या मूर्ती दिसून येतात. आई मुंब्रा देवीच्या या नवदुर्गा रूपातील प्रत्येक रूपाच्या महात्म्याचे वर्णन या ठिकाणी केलेले आहे. मंदिराच्या सभामंडपातून संपूर्ण मुंब्रा, दिवा, ठाणे शहराचे दर्शन आपल्याला घडते. निसर्गातील हिरवळीची जागा कालांतराने शहरीकरणाने घेतली असली तरीही आज देखील इथले निसर्ग सौंदर्य काही अंशी टिकून आहे आणि ते पुढेही असेच टिकून राहावे हीच आई मुंब्रा देवी चरणी प्रार्थना. सभामंडपात बसण्यासाठी बरीच जागा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे देवीचे मनोभावे दर्शन घेऊन थोडा वेळ सभामंडपात बसून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्ही दुपारी अडीच वाजता डोंगर चढायला सुरुवात केली होती व तीन वाजून पाच मिनिटांनी आम्ही मंदिरात पोहोचलो. देवीचे दर्शन घेऊन पावणे चारच्या दरम्यान आम्ही रिटर्न निघालो. तरी देखील अनेक लोक वरती चढून दर्शनासाठी येत होते. पहाटे सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत दर्शन चालू असते. ठाणे मुंबईमध्ये राहत असल्यास एकदा तरी आई मुंब्रा देवीच्या दर्शनाला अवश्य या. आजच्या व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.